काय Nitya?
I, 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 काय नाही त्या ए शा बायको नको नको करून ठेवले. अरे कट जाऊन तर कट येऊन देत नाही.
म्हणजे?
कट गेल्या, कोण तुला बोलल्या, काय केलं? अरे अरे फोनवर फोन, कट घरी निघलो का? अरे हा वाटले काय हे नजीन कला केल्या मी जाम मोठी चुकी केली नजीन करून. हे होतं बघ आठवड्या तो बरा होतो, पण एक का दोन नाही, पण ही बायको नको.
नित्या, आपण म्हणतो ना, पण बाई म्हणजे घरची लक्ष्मी आहे, लक्ष्मी दादा. त्याचा त्याग आहे रे. त्या बापाला होरून आले, बहीण बाहू मित्र मैत्रिणी सबंध त्या होरून आले ना आपल्यासाठी. त्याचा खूप त्याग आहे ना. तुला सांगते दी भर त्या सुलीन खपत्या हातात. सुलीनच खपला का मग कपर दवाला ते झाला का पोरस अजमूत करायचा, जेवण करायची ना सबंध. त्याचा खूप त्याग आहे. सांगतो सांगू, बाई आहे तर आपण.
होय, तट वार्ता काय करीत बसल्या वरती गलते त्याचं काय?
अरे ना कडे महान भलवा ना आगल्या खावाला. अरे हकाल काम करून माझ्या जीव खाला इथून, माहिती आहे का? अहो वाटते का जाऊन सापडून पोटावर वार करावं.
नाही दादा, चल जाते मी. आहे ते बरं आहे, मी बोलते.